नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता पावसाळा सुरू झाला म्हणजे नर्सरीला भेट देणं म्हणजे अगदी सहज आहे. तर असेच मी नर्सरीत जाऊन आली काल, तर काही झाडं मी खरेदी केले. तर त्या झाडांचे मी तुम्हाला नावं सांगते आणि ते मला कितीला पडले ते पण सांगते, म्हणजे तुम्ही पण नर्सरीत जाऊन ही झाडं खरेदी कराल. तर हे दोन आहे क्रोटॉन, हे रंगीत पानांचे अगदी सुंदर असे क्रोटॉनचे झाडं आहे. हे मला 50 रुपयाला एक मिळालं, हे मी दोन घेतले. त्याच्यानंतर हे आहे ब्लिडिंग हार्ट, हे मला 90 रुपयाला मिळालं. यामध्ये अजून पण कलर असतात, पण मला एकच मिळाला. हे ॲग्लोनिमा, हे इंडोर प्लांट आहे, हे 120ला मला एक झाड मिळालं. त्याच्यानंतर हे शेफलर आहे, हे पण हे व्हेरिगेटेड शेफलेर आहे. यामध्ये ग्रीन पण असतं, पण मला हेच पाहिजे होते व्हेरिगेटेड. तर हे पण इंडोर झाड आहेत, म्हणजे शेडमध्ये येणारे, सावलीमध्ये. तर हे मला 90 रुपयाला एक मिळालं, हे मी दोन घेतलेले आणि अगदी हार्डी आहे झाड. माझ्याकडं होतं पूर्वी, पण माझं ते गेलं, त्यामुळे मी आता हे दोन घेतले. म्हणजे एखादं झाड जरी तुमचं खराब झालं तर तुमच्याकडं एक राहतं. त्याच्यानंतर हे आहे कोलियस. यांना काय सकाळचं एखादा तास ऊन मिळालं ना, म्हणजे यांचे पानांचे कलर वगैरे छान होतात. तुमच्या बागेमध्ये रंग ॲड करतात, म्हणजे रंगीबिरंगी दिसते तुमची बाग. जरी फुलं झाड नसले ना तुमच्याकडं, पण हे इतके सुंदर पानांचे झाडं जर तुम्ही लावले ना कोलियस, तर हे मला 40 किंवा 50 रुपयाला एक मिळालेले आहे. तर हे मी 4 आणलेले हे वेगवेगळ्या कलरचे. याच्यामध्ये भरपूर व्हरायटी असतात, काही माझ्याकडे आहेत आधी. त्याच्यानंतर ही मधुमालतीची डॉर्फ व्हरायटी आहे, याला अगदी भरपूर फुलं येतात आणि हे रोपही मला खूप स्वस्त मिळालं, 30 रुपयाला. 30 रुपयाला एक मिळालं हे रोप. त्याच्यानंतर हे आहे जॅस्मिन, ही मोगऱ्याचीच एक व्हरायटी असं सांगितलं नर्सरीवाल्यांनी, पण याला वास नसतो, आपण फुलं भरपूर येतात आणि असं झुडूप राहतं याचं, फार मोठं नाही होत हे झाड. त्याच्यानंतर हे दोन घेतले मी जॅस्मिनचे, ते पण मला 90ला एक मिळालं. त्याच्यानंतर हे आहे ऑर्किड, हे ग्राउंड ऑर्किड आहे, म्हणजे हे जमिनीत लावतात. तर हे पण मला खूप दिवसांपासून पाहिजे होतं. तर हे ॲक्च्युली एवढं चांगलं नव्हतं हे रोप, जमिनीत मुळ्या गेलेल्या होत्या, पण अक्षरशः उपटून आणलं ते 200 रुपयाला एक दिलं त्यांनी मला. पण याचे मी आता जवळजवळ 2 कुंड्यांमध्ये मी हे लावणार आहे डिवाईड करून, म्हणजे 2 कुंड्या माझ्याकडे तयार होतील त्याच्या. तर असे हे सगळे झाडं मी आणलेले आहेत आणि अजूनही भरपूर झाडं तुम्हाला नर्सरीत आत्ता गेले तर मिळतील, त्यामुळे तुम्ही पण जरूर नर्सरीत जाऊन झाडं आणा. कारण आता हे पावसाळ्याचे जे वातावरण आहे ना, ते झाडाच्या वाढीसाठी अगदी पोषक असतं. त्यामुळे आत्ता आपण झाडं लावली ना, ते आपले छान वाढतात, वेगळी विशेष काही काळजी घ्यावी लागत नाही. पाऊस पडत असतो आणि पावसाच्या पाण्यावर अगदी छान वाढतात. तुम्हाला जर माझी खरेदी आवडली असेल, माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.